Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli जिल्ह्यातील सलगरे हिंगणगाव रस्ता अतिवृष्टीमुळे बंद झाला आहे. सलगरे व परिसरात 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अग्रणी नदीला पूर आला असून नदीवरील पुलावरून पाणी वाहू लागले आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. शुक्रवारी रात्रीपासून नदीच्या पातळीत अचानक वाढ झाली आणि पुलावरून पाणी वाहू लागल्याने नागरिकांना मोठा अडथळा निर्माण झाला. हा मार्ग मिरज तालुक्यातील सलगरे, अथणी तसेच कवठेमहांकाळ तालुक्यातील गावांना जोडणारा महत्त्वाचा संपर्क मार्ग आहे. विद्यार्थ्यांपासून शेतकरी, व्यापारी व कामगारांपर्यंत अनेक जण या मार्गावर अवलंबून असल्याने वाहतूक बंद झाल्यामुळे मोठ्या गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. शेतकऱ्यांना शेतमाल बाजारात नेण्यात अडथळा निर्माण झाला असून दुग्ध व्यावसायिकांना दूध संकलनातही अडचणी येत आहेत. रुग्णांना दवाखान्यात वेळेत पोहोचण्यात विलंब होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिक प्रशासनाने सुरक्षिततेच्या दृष्टीने पुलावरील वाहतूक बंद केली असून नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. मात्र तो लांबचा आणि वेळखाऊ असल्याने अडचणी वाढल्या आहेत. पावसाचा जोर कायम राहिल्यास परिस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता असून नदीपात्रातील पाणी ओसरण्याचीच नागरिक आतुरतेने वाट पाहत आहेत.